आपल्या शाळेचे जान जी म्हणतो आपण दारुंटे सर यांच्यासोबत भांडून वर्ग अ मध्ये प्रवेश घेतला. वर्ग अ मध्ये प्रवेश घेतल्यानंतर रोल नंबर होता सोळा. वर्ग अ ला वर्ग शिक्षक त्यावेळेस होत्या बागुल मॅम. त्यानंतर त्यानंतर वर्ग सहावीला होत्या कापडणीस मॅम. वर्ग सातवीला होत्या, सातवीला सर होते सोनवणे सर. आठवीला भालेराव सर. नववीला ह्या मॅम आपल्या बसलेल्या दोघं पण होत्या आणि दहावीला होते खेडकर सर. दहावीच्या सेंड ऑफच्या वेळेस जो कार्यक्रम होतो आपला, त्यावेळेस केंद्रप्रमुख, माजी केंद्रप्रमुख त्यावेळेस गेस्ट प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आणि त्यावेळेस मी माझं शेवटचं भाषण दिलं होतं दहावीच्या सेंड ऑफच्या वेळेस. आणि त्यावेळेस त्यांनी काय मार्गदर्शन करताना सांगितलं होतं की भरपूर ऑप्शन आहे करिअरसाठी, इंजिनियर बना, डॉक्टर बना, स्पर्धा परीक्षा द्या. त्यावेळेस कुठेतरी कळलं होतं का आपण काहीतरी करू शकतो. पण त्यावेळेस त्यांनी शेवटचं एक सांगितलं होतं की तुम्ही काहीही बना, पण बनल्यावर पहिल्यांदा शाळेत या, तुमच्या शाळेत वापस या. तुम्ही तुम्हाला भरपूर कॉल येतील, आमच्याकडे या, आमच्याकडे या, भरपूर ठिकाणून बोलवतील, मोठे मोठे लोक बोलवतील, पण तुम्हाला यायचं असेल तर पहिल्या शाळेत या. मला पण भरपूर ज्यावेळेस सिलेक्शन झालं त्यावेळेस भरपूर ठिकाणून का कॉल आलेत की आमच्याकडे या, कॉलेजमधून कॉल आलेत आमच्याकडे या, या या. पण मी पहिल्यांदा ठरवलं की जिथे आपली जी कर्मभूमी आहे तिथं जायचं, त्या सगळ्या शिक्षकांना भेटायचं आणि मग कुठं दुसरीकडे जायचं असेल तर मग डिसिजन घ्यायचा. सत्कार घेणं किंवा स्वतःचा मान सन्मान घेणं हा कुठलाच हेतू नव्हता. फक्त ज्या शिक्षकांनी मला पाचवी ते दहावी शिकवलं, ज्या शिक्षकांच्या संस्कारामुळं, ज्या शिक्षकांनी जी जड जडणघडण केली माझी, त्या जडणघडणीचा मान राखून त्या शिक्षकांना परत भेटण्याची जी इच्छा झाली, त्यामुळे मी काल दारुंडे सरांना फोन केला की सर मला सत्कार नको आहे तुमचा, मला फक्त तुम्हाला भेटायचं आहे. कारण ज्यावेळेस मी एस बी I P ओच्या इंटरव्ह्यूसाठी गेलो होतो, इंटरव्ह्यूला मला आउट ऑफ मार्क दिले होते त्यांनी. त्यांनी पहिला प्रश्न प्रश्न मला हाच केला होता की Akshay, you are from the agriculture farming background, you are studied in Zilla Parishad school. मराठीत सांगतो मुलांसाठी मी. त्यांनी मला प्रश्न केला होता की तू शेतकरी कुटुंबातला आहे, तू जिल्हा परिषद शाळेतला आहे, तू इथपर्यंत कसा आला? त्यावेळेस मला आठवलं की यार आपण कुठून आलोय, आपलं हे बॅकग्राऊंड काय आहे. भरपूर तिथं मुलं होते, सी बी एस सी पॅटर्नची मुलं होते, मोठ्या मोठ्या शाळेतली मुलं होते, पण जिल्हा परिषदची मुलं तिथं शाईन करत होते सगळ्यांमध्ये, ते असे शाईन आउट होत होते, जेम्स दिसत होते तिथं. फरक फक्त एकच होता की जे मोठ्या शाळेतली मुलं होते ते त्यांच्या पॅरेंट्ससोबत आलेले होते आणि जिल्हा परिषदची मुलं फक्त त्यांच्या जिद्दीवर तिथं आलेले होते.
हा फरक असण्याचं कारण काय? कारण इथं जिल्हा परिषद जे मुलं मुलं बसलेले आहेत इथं सगळे, हे सगळे गरीब घरातले आहेत. कुणी असं आहे का ज्याच्या घरात महिन्याला लाख रुपये येतात पगार म्हणून? असेल तर कोणी हात करा मला वरती. कुणाच्या घरी चारचाकी आहे, फोर व्हीलर आहे? कोणाला फोर व्हीलरमध्ये सोडायला येतं शाळेमध्ये? कोणी येतं का? का येत नाही? कारण आपण सगळे गरीब आहेत. आणि गरीब असणे पाप आहे का? नाही. ही तुमच्यासाठी काय आहे? संधी आहे. आणि या संधीचं तुम्हाला काय करायचं आहे? मला आवाज येत नाही मोठ्याने. काय करायचंय आणि उपयोग करून काय करायचंय? सोनं करायचंय. आणि परत कुठं यायचंय? शाळेत यायचंय. कशासाठी यायचंय? भेटायला यायचंय. आणि भेटून परत दुसऱ्या मुलांना सांगायचंय की तुम्ही पण मोठे होऊ शकता. आता मला दोन तीन प्रश्नाची उत्तरं द्या. तुम्ही स्पर्धा परीक्षा म्हटल्यानंतर तुम्हाला कोणती कोणती नावं आठवतात? कोणी पण उत्तर द्या. युपीएससी माहिती आहे? युपीएससी माहिती का? अरे मला आवाज नाही येते. माहिती आहे का युपीएससी? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. घाबरताय तुम्ही, पण घाबरू नका, कारण तुम्हीच पुढे जाऊन मोठे होणार आहेत. एमपीएससी माहिती आहे? माहिती आहे का? अरे मोठ्याने हा, असा आवाज निघाला पाहिजे. जर असा आवाज निघाला तर तुम्हाला पुढे जाता येईल, बरोबर आहे? तर युपीएससी, एमपीएससी सारख्या अजून एक्झाम असतात. तुम्हाला रिझर्व्ह बँकेमध्ये जायचं असेल त्यासाठी एक्झाम असतात, तुम्हाला इन्शुरन्समध्ये जायचं असेल त्यासाठी एक्झाम असतात, तुम्हाला बँकेमध्ये जायचं असेल त्यासाठी एक्झाम असतात. आणि या एक्झामसाठी तुम्हाला कुठलंही मोठं शिक्षण घ्यावं लागत नाही. ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. तुम्ही अजून लहान आहेत, तुम्हाला त्या गोष्टी कळणार नाही. पण ज्यावेळेस तुम्ही दहावी बारावीला जाता त्यावेळेस तुम्ही बघता गोष्टी बाहेर गेल्यानंतर की पुढं शिक्षणासाठी तुमच्यासमोर वेगळ्या वाटा ओपन होतात. कुणाला इंजिनिअरिंग करायचं आहे, कुणाला मेडिकल करायचं आहे, कुणाला वेगळ्या गोष्टी करायच्या आहेत. पण तुम्हाला जाणवतं की तुम्हाला इंजिनिअरिंग करायचे असेल तर तुम्हाला क्लासेस लावायचे आहेत आणि क्लासेस लावण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाही आहेत. तुम्हाला तुमचा बाप आठवतो की त्या जो बाप आहे तुमचा तो दिवसभरात मोल मोलमजुरी करतोय आणि तुम्ही त्याला म्हणू पण शकत नाही की पप्पा आम्हाला इंजिनिअरिंगचे क्लास लावायचे आहेत, आम्हाला डॉक्टर व्हायचे का? तुमचा प्रश्न पडतो, माझा बाप एवढा पैसा आणणार कुठून? त्यावेळेस तुमच्यासाठी क्षेत्र ओपन ओपन असतं. त्या क्षेत्रांमध्ये जा, बँकिंगमध्ये जा, U P S C M P S सीमध्ये जा आणि अधिकारी होऊन वापस या. तुम्हाला वाटत असेल, सध्या वाटत असेल हा माणूस काय येतोय आम्हाला समजत नाही आहे, पण ज्यावेळेस तुम्ही दहावी बारावी नंतर पुढे जाल त्यावेळेस तुम्हाला आठवेल की काय करायचं आहे. तुम्ही गावामध्ये थांबू नका. गावामध्ये थांबला थांबसाल तर गावातच राहाल. गावाच्या बाहेर जा, गावाच्या बाहेर जा, तुमचं गावाचं प्रतिनिधित्व करा आणि गावातून पुन्हा वापस या. ज्यावेळेस तुम्ही पुन्हा वापस येशाल त्यावेळेस तुम्हाला कळेल की गाव आणि बाहेरचं जग याच्यामध्ये किती मोठा फरक आहे. तुम्हाला गा बाहेर जायचं आहे का तर तुम्हाला गावासाठी बाहेर जायचं आहे, तुमच्या आईवडिलांसाठी बाहेर जायचं आहे.
आणि तुम्हाला कसलीही मदत लागली दहावीनंतर बारावीनंतर करिअर चॉईससाठी तर तुम्ही दारुंडे सरांना भेटा, त्यांचे इतकं मार्गदर्शन कोणी करू शकणार नाही तुम्हाला. सरांनाही मला मार्गदर्शन केलं होतं दहावीच्या वेळेस की अक्षय तुला काय करायचं म्हणून. ते मार्गदर्शन घ्या, त्यांच्या गायडन्समध्ये राहा. शाळेतल्या टीचर लोकांना कधीही उलटून बोलू नका. कारण एक गोष्ट माझ्याबद्दल सांगतो, तुम्ही कितीही मोठ्या पदावरती जा, कुठल्याही मोठ्या इंटरव्ह्यूला जा, तिथं तुम्हाला पहिला डॉक्युमेंट जे विचारतात ते सांगतात जा तुमच्या शाळेमध्ये आणि तिथून कॅरेक्टर सर्टिफिकेट घेऊन या, तुम्ही शाळेत कसे होता. त्याच्यामुळं शाळेत चांगलं वागणूक घ्या, कारण शाळेतल्या सरांनी तुम्हाला त्यावेळेस कॅरेक्टर सर्टिफिकेट दिलं नाही तर मग तुमचं पुढं काही होऊ शकणार नाही. आत्ताही मला कॅरेक्टर सर्टिफिकेट लागला त्यावेळेस मी सरांना फोन केला, सर मला कॅरेक्टर सर्टिफिकेट पाहिजे. शाळा शाळा बंद होती तर त्यांनी मला डायरेक्टली हेडमास्टर सर शेख सरांचा नंबर दिला आणि शेख सरांना कुठे जर जायचं होतं त्यांनी माझ्यासाठी थांबून तिथं थोडा वेळ थांबले आणि मला कॅरेक्टर सर्टिफिकेट दिलं. माझं ताबडतोब काम झालं, त्याबद्दल मी त्यांचे पण मनपूर्वक धन्यवाद मानतो. आणि तुम्हाला कुठलीही हेल्प लागली, आता सध्या तुम्हाला लहान आहे त्याच्यामुळे तुम्हाला एवढं कळणार नाही पुढची जी गोष्ट, दहावी बारावीनंतर तुम्हाला कुठलीही हेल्प लागली कसल्याही क्षेत्राबद्दल तर तुम्ही दारुंड्या सरांसोबत कनेक्ट कनेक्ट करून माझ्यासोबत कनेक्ट करू शकता, मी तुम्हाला नक्कीच हेल्प करेल. आणि बस एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. ऊन भरपूर झालेलं आहे, सगळ्यांना मध्ये जायचं आहे, त्यामुळे मी तुम्हाला रजा देतो. Thank you.